झणझणीत असा पायपिंग हॉट गरम गावरान मटणाचा रस्सा आणि त्याबरोबर कुस्करलेली भाकरी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं कल्चरल स्पाइसमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मस्त फर्स्ट क्लास असा संडेचा बेत. आपण बनवणार आहोत आज गावरान पद्धतीने मटन करी. अगदी कमीत कमी साहित्यात, घरी जे आपल्या किचनमध्ये साहित्य उपलब्ध असतं त्या साहित्यामध्ये गावरान अशी झणझणीत मटन करी कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. त्यासाठी लगेचच बघूया साहित्य. तर हे बघा, इथे मी सेवन फिफ्टी ग्रॅम इतकं मटण घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून छोटे असे पीस करून हे मटण घेतलेलं आहे व्यवस्थित, आणि ते त्याची ही चरबी वेगळी केलेली आहे. तर मटणचा रस्सा किंवा करी बनवताना तरी खूप महत्त्वाची असते. तर त्या तरीसाठी आपल्याला ही मटणाची चरबी लागते, त्याशिवाय मटणाला व्यवस्थित तरी येत नाही. तेलही कमी वापरावं लागतं, ह्याचं अंगचंच तेल सुटतं, त्यामुळे छान अशी तरी येते मटणाला. त्यानंतर इथे अर्धी वाटी किसलेलं खोबरं घेतलं आहे मी. इथे तीन कांदे घेतलेले आहेत मोठ्या साईजचे. एक कांदा आपल्याला फोडणीला लागणार आहे आणि दोन कांदे वाटण्यासाठी लागणार आहेत. एक टोमॅटो, थोडासा लिंबू घेतलेला आहे आणि इथे garam masala फोडणीसाठी घेतलेला आहे हा मी. तर एक तमालपत्र, एक काळी इलायची, एक स्टार फूल घेतलेला आहे, एक इंच दालचिनीचा तुकडा, तीन चार काळी मिरी, तीन चार लवंग आणि तीन चार हिरवी इलायची घेतलेली आहे. हे फोडणीसाठीचं साहित्य आहे आपलं. आणि इथे एक पंधरा ते वीस लसूण लसूणच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. एक दीड इंचाचा आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर. हे झालं वाटणाचं साहित्य. आणि मसाले बघूया काय काय लागणार आहेत. तर हळद घेतलेली आहे एक मी दोन चमचे, एक दोन तीन चमचे मीठ घेतलेलं आहे, थोडंसं एक चम्मच इतकं दही घेतलेलं आहे आणि तूप लागणार आहे आपल्याला एक टेबलस्पून इतकं. हा घरगुती कांदा लसूण मसाला मी तीन चमचे घेतलेला आहे आणि हा घरीच बनवलेला garam masala घेतलेला आहे मी दोन चमचे. तेल लागणार आहे आपल्याला तीन चार टेबलस्पून आणि ही धना पावडर घेतलेली आहे मी, आपल्याला धना पावडर लागणार आहे नंतर. सो हे झालं साहित्य. तर सगळ्यात पहिले आपण मटण मॅरिनेट करूया.
तर सगळ्यात पहिले आपण मटण मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यासाठी त्यामध्ये दोन टीस्पून मीठ आणि दोन टीस्पून हळद टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ आणि हळद व्यवस्थित सगळीकडे लागेल. हे मटण आपल्याला कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं मॅरिनेट करून ठेवायचं आहे. आपलं मटण मॅरिनेट होईपर्यंत आपण garam masala बनवून घेऊया. त्यासाठी एका पॅनमध्ये एक टेबलस्पून धने, एक टेबलस्पून पांढरे तीळ, एक टेबलस्पून बडीसोप, हाफ टेबलस्पून जिरा, चार पाच इलायची, एक इंच दालचिनीचा तुकडा, एक तमालपत्र, एक मोठी इलायची, चार पाच लवंगा, चार पाच काळी मिरी टाकून मंद गॅसवर थोडंसं रोस्ट करून घ्यायचं आहे. मसाले करपणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे. मसाल्यांचा सुगंध यायला लागला की गॅस बंद करून एका प्लेटमध्ये काढून थंड होऊ द्यायचं आहे आणि मग मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आपला garam masala इथे तयार आहे. आता फोडणीसाठी मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतेय इथे. आता आपला मटण मस्त मॅरिनेट झालेला आहे एक पंधरा ते वीस मिनिटं. आता आपण ते मटण शिजायला ठेवूया. पहिले फोडणी टाकून घेऊया. त्यासाठी मी ही तांब्याची हंडी घेतलेली आहे. तांब्याच्या भांड्यामध्ये मटण शिजवल्यानंतर ते खूप छान शिजतं आणि त्याची चवही खूप छान लागते, म्हणून मी इथे हे भांडं वापरलं आहे. आता आपली हंडी गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी दोन टेबलस्पून इतकं तेल आणि एक टेबलस्पून इतकं तूप टाकलं आहे. आता यामध्ये फोडणीसाठी घेतलेले खडे मसाले टाकून परतायचं आहे आणि चरबी ॲड करायची आहे आपल्याला आता ह्यामध्ये आणि थोडंसं परतून घ्यायची आहे. मग बारीक चिरलेला कांदा ॲड करून मंद गॅसवर सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तो भाजायचा आहे. हा बघा, आपल्या कांद्याला मस्त सोनेरी रंग आता आलेला आहे. या स्टेजला आपल्याला मॅरिनेट केलेलं मटण त्यामध्ये ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे त्याला. मिक्स करून झाल्यानंतर झाकून ह्याला आपल्याला मंद गॅसवर शिजत ठेवायचं आहे, त्याचं अंगचं पाणी सुटेपर्यंत, आणि आधीमधी त्याला मिक्स करत राहायचं आहे सो that ते खाली लागणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. आता आपलं मटण एकीकडे शिजतंय तोपर्यंत वाटणासाठी लागणारा कांदा टोमॅटो चिरून घेतेय मी इथे. तोपर्यंत बघा हे मटणाचं अंगचं पाणी आटून आता त्याला तेल सुटलं आहे. ह्या स्टेजला आपल्याला ह्यामध्ये एक ग्लास इतकं गरम पाणी ॲड करायचं आहे आणि झाकून परत शिजायला ठेवायचं आहे.
आता आपलं वाटणासाठी लागणारं साहित्य भाजून घेऊया पहिले. त्यासाठी एका पॅनमध्ये एक चमचा तेल टाकून किसलेलं खोबरं सोनेरी रंग येईपर्यंत मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये परत एक चमचा तेल टाकून कांदा पण सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता हा भाजलेला मसाला थंड होऊ द्यायचा आहे आणि मग आधी मिक्सरमध्ये लसूण आल्याची पेस्ट वाटून घ्यायची आहे आणि नंतर भाजलेला मसाला कोथिंबीर टाकून बारीक वाटून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपलं वाटण पण इथे तयार आहे. आता आपण आपलं मटण चेक करूया. हे बघा, इथे आपण पहिले जे एक ग्लास पाणी टाकलं होतं ते पूर्ण आटलं आहे. आता परत एक ग्लास गरम पाणी टाकूया आणि हे मटण अजून दहा ते पंधरा मिनिटं शिजायला ठेवून द्यायचं आहे. तर दहा मिनिटांनंतर मी हे मटण शिजलं का बघत आहे. हे बघा, इथे मटण एकदम सॉफ्ट शिजलं आहे. अशा प्रकारे साधारण एक सव्वा तास लागला इथे मटण शिजायला. आता वाटण भाजून घ्यायचं आहे आपल्याला. त्यासाठी इथे मी एक पॅन गरम करत ठेवला आहे. त्यामध्ये एक टेबलस्पून तेल टाकून त्यामध्ये वाटण हे भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यामध्ये आता कांदा लसूण घरगुती मसाला टाकायचा आहे. आपण तयार केलेला garam masala, आलं लसणाची पेस्ट हे सगळं टाकून मंद गॅसवर चांगला परतून घ्यायचा आहे मसाला. त्यानंतर त्यामध्ये एक स्पून इतकं दही टाकून तेल सुटेपर्यंत मसाला व्यवस्थित भाजायचा आहे. शेवटी त्यामध्ये धना पावडर ॲड करून मसाला परत एकदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता आपल्या मसाल्याला बघा इथे छान तेल सुटलं आहे. हा मसाला आपण आता मटणामध्ये टाकून मिक्स करून घेणार आहोत आणि तुम्हाला जितक्या कन्सिस्टन्सीचा रस्सा पाहिजे तेवढं गरम पाणी ॲड करून रश्श्याला उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा, उकळी आल्यानंतर किती मस्त तरी आली आहे वरती रश्श्याला. पाच मिनिटं हा रस्सा उकळू द्यायचा आहे आणि त्यानंतर गॅस बंद करून ह्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून गार्निश करायचा आहे. एकदम टेम्पटिंग दिसतो आहे आपला हा रस्सा. तुम्ही मस्त भाकरी कुस्करून त्याबरोबर हा रस्ता रस्सा वरपू शकता. भन्नाट लागतं हे कॉम्बिनेशन, तुम्ही नक्की ट्राय करा. अशाच अजून रेसिपींसाठी मला लाईक, शेअर, फॉलो करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.